नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, कुटुंब मजबूत ठेवायचं असेल तर तुम्हाला या 12 गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. 1, मुलांचा अपमान करू नका. 2, जोडीदार बोलत असेल तर लक्ष देऊ नका. 3, घरच्यांना पाहुण्यांसारखं वाटू देऊ नका. 4, भावंडाची तुलना टाळा. 5, क्षण वाटा, फक्त जेवण नाही. 6, अडचणीत साथ द्या, हेच कुटुंब आहे. 7, मला तुझा अभिमान आहे असे बोला. 8, प्रेमातही संमती शिकवा. 9, कमतरतेवर जोक करू नका. 10, चुका माफ करा पण सवय नाही. 11, छोट्या आनंदाचा साजरा करा. छोट्या गोष्टींमध्ये आनंद साजरे करायला शिका. तर 12, योग्य असेल तर आधी सॉरी बोला. म्हणजे आपल्याकडून जर का काही चूक झाली असेल तर निश्चित सॉरी बोलायला काही हरकत नाही. तर अशाच नवीन नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care. जय हिंद.